रेसिपीजला आज आपण बघणार आहोत मस्त खुसखुशीत, बघू शकता अगदी हाताने अशी चटकन अशी तुटेल इतकी खुसखुशीत आणि अजिबातही म्हणजे अजिबातही तेलकट न होणारी जीरा मठरीची रेसिपी आपण बघणार आहोत. अजिबातही तेलकटही होत नाही आणि मस्त कुरकुरीत अशी mathri बनवून तयार होते. पण ही mathri बनवताना आपल्याला कितपत असं प्रमाण घ्यायचं आहे योग्य आणि कुठल्या ट्रिक्स ह्या फॉलो करायच्या आहेत तळताना देखील, ह्या सगळ्या गोष्टी आपण अगदी सविस्तरपणे बघणारच आहोत रेसिपीमध्ये. त्याकरता व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. होमशेफ रेसिपीजला मी श्वेता तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आजच्या रेसिपीकरता मी वजनी प्रमाण आणि कपचं मेजरमेंट दोन्ही सांगणार आहे. इथे घेतलेला आहे मी वन एटी फाय ग्राम घेतलेला आहे रवा. आता रवा आपण जर ह्या कपने जर मोजला तर आपण एकदा बघून घेऊया. जवळपास पूर्ण असा एक कप असा हा रवा भरून होतो, अगदी बरोबर असा एक कप हा रवा असतो. तर एक कप एवढा इथे आपल्याला रवा घ्यायचा आहे आणि वजनी प्रमाण म्हटलं तर वन एटी फाय ग्राम इथे रव्याचं आहे. आणि मग इथे मैदा देखील आपण इथे घेणार आहोत वन एटी फाय ग्राम मैदा देखील. रवा आणि मैदा समप्रमाणात इथे घ्यायचा आहे. हा देखील आपण आता कपने मोजून घेऊया. ज्यावेळेला मी इथे कपने मोजलं तर जवळपास दीड कप असा हा मैदा जो आहे असा भरला गेला. जरी दोघांचं प्रमाण सारखं असलं तरी दोघांचं जे कपचं मेजरमेंट आहे थोडंसं असं वेगवेगळं आहे. आणि मग इथे घेतलेला आहे मी पापडखार. पापडखार इथे मी घेतलेला आहे दोन ग्राम एवढा. आणि आता आपण एकदा स्पूनने आता एकदा मेजर करून घेऊया. इथे मला पापडखार जो लागला आहे ना इथे सुरुवातीला वन फोर्थ टीस्पून आणि जवळपास फक्त एक ते दीड पिंच एवढा वर्ण, म्हणजे की वन फोर्थ टीस्पून आणि एक ते दीड पिंच एवढा असा पापडखार इथे आपण घेतलेला आहे. इथे ओवा घेतलेला आहे दोन ग्राम एवढा आणि स्पूनच्या प्रमाणात जर म्हणाल तर इथे एक टीस्पून एवढा ओवा आपल्याला लागलेला आहे. सगळे प्रमाण जे आहे अगदी सांगितल्याप्रमाणेच घ्यायचे, म्हणजे की mathri मस्त खुसखुशीत अशी बनवून तयार होते. जिरे इथे घेतलेले आहे थ्री पॉईंट फाय ग्राम आणि जिरे देखील एक टीस्पून एवढा आहे. आणि यानंतर आता आपण घेणार आहोत मीठ. मीठ घेतलेलं आहे सेवन पॉईंट फाय ग्राम आणि जर स्पूननी जर म्हणाल तर जवळपास दीड टीस्पून एवढं मीठ इथे आपण वापरलेलं आहे. आपण ज्याही वेळेला नमकीन शॉपला कुठली अशी नमकीन घेतो त्यावेळेला त्यांची टेस्ट प्रत्येक वेळेला सेम असते. ती का बरं ना, कारण की त्यांच्याकडे पण सगळ्या गोष्टी अशाच प्रत्येक वेळेला मोजून अशाच टाकल्या जातात, म्हणून रेसिपी प्रत्येक वेळेला कसं ना मोजून मापून सांगितलेल्या प्रमाणातच अशी बनवायची. इथे मी एक चमचा अशी कस्तुरी मेथी टाकून घेतली होती आणि सगळे जिन्नस एकत्र असे ना मिक्स करून घेतले होते. आणि आता इथे आता आपण तेल घेणार आहे. तेल किती घेतलेलं आहे ना इथे मी थर्टी सेवन ग्राम इथे मी तेल घेतलेलं आहे. आणि कपचं जर मेजरमेंट बघितलं तर अगदी one fourth cup, exact one fourth cup इथे आता तेल घेतलेलं आहे मी. तेल छान असं कडकडीत इथे मी तापवून घेतलेलं आहे मोहन करता म्हणून. जे आपण पापडखार आणि हे जे टाकलेलं आहे मोहन, ह्या दोन्ही वस्तूंनी ह्या mathriला इतका सुंदर असा खुसखुशीतपणा येतो ना, खूप की खूप मस्त.
युजली नमकीन शॉपमध्ये ना बऱ्याचशा अशा नमकीनमध्ये ती शेव असो किंवा पापडी असो किंवा मग ही mathri असो, यामध्ये ना फक्त मोहनचा वापर करत नाही तर यामध्ये ना पापड खारचा देखील वापर होत असतो. कशाकरता म्हणून ना खुसखुशीतपणा यायला म्हणून. मोहन टाकून झाल्यानंतर ना नीट असं ना पूर्ण एकत्र असं छान असं घासून घ्यायचं, म्हणजे की मोहन प्रत्येक याला ना छान असं ना नीट असं लागलं जातं. मी सगळ्या वस्तूंची मेजरमेंट्स जी आहेत ना डिस्क्रिप्शन बॉक्सला देणार आहेच. आणि आता सगळं नीट असं मिक्स करून झालं की आता इथे आपण आता पाणी घेतलेलं आहे. पाणी देखील मी इथे ग्राममध्ये घेतलेलं आहे, वन फिफ्टी सेवन ग्राम इथे मी पाणी घेतलेलं आहे. आणि जर कपनी जर म्हणाल तर अगदी एक कप भर असं पाणी नाही आहे, जरासं असं कमीच आहे एक कपला पण. तर ते पाणी इथे आपण घेतलेलं आहे. पाणी थंडच असं वापरलेलं आहे आणि अगदी थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचं छान असा ना घट्ट असा ना गोळा मळून घ्यायचा आहे. खूप घट्ट देखील नको असा, कारण की आपण यामध्ये रवा वापरलेला आहे आणि थोडा वेळ झाला की रवा ज्यामध्ये पण आपण असा वापरत असतो ना तो गोळा अजून असा ना घट्ट यायला लागतो, म्हणून खूप असा घट्टसर देखील इथे आपल्याला जो गोळा आहे ना मळून घ्यायचा नाही आहे. याआधी पण मी बऱ्याचशा अशा नमकीनचे रेसिपीज चॅनलला टाकलेले आहेत, जर तुम्ही नसेल बघितला तर मी लिंक जी आहे डिस्क्रिप्शन बॉक्सला देतेच आहे. अगदी थोडं थोडं करून इथे मी आता पाणी वापरते आहे आणि मला कितपत पाणी लागलं हे देखील मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. आता इथे नीट असा छान असा गोळा इथे आता आपला मळून झालेला आहेच आणि आता इथे पाणी किती उरलेलं आहे ना हे तुम्हाला दाखवते बघा. इथे ना आता माझ्याकडे जवळपास ना दोन टेबलस्पून ते दीड टेबलस्पून एवढं पाणी इथे आता उरलेलं आहे. हे पाणी आता मी बाजूला ठेवते आणि मग वापरणार आहे. आता हा गोळा भिजवलेला जो आहे ना पाच मिनिटं याला रेस्ट देऊया. पाच मिनिटानंतर आता पुढे काय करू ना आपण थोडं आपण जे पाणी उरलं उरवून ठेवलं होतं ना ते यामध्ये टाकून ना थोडं थोडं करून ना नीट हा जो गोळा आहे ना पुन्हा एकदा छान असा मळून घेऊया. पाण्याने जरासा गोळा मळून घेतला की यामध्ये मी आता अर्धा चमचा वगैरे तेल घालून घेते आहे आणि पुन्हा तेल लावून जरासा असा ना पुन्हा एकदा छान याला ना असा मळून घेऊया. नीट असा गोळा असा मळला गेला की याची पोळी आपल्याला छान अशी ना लाटता येते. इथे परफेक्ट असा आपला गोळा मळून झालेला आहे, अगदी सॉफ्ट नाही आणि एकदम कडक देखील नाही, परफेक्ट असा इथे झालेला आहे. एक याचा आता आपण असा थोडासा छोटासा असा बॉल काढून घेऊया mathri करता पोळी लाटायला म्हणून. तुम्हाला आता कितपत मोठी अशी लाटायची आहे त्याप्रमाणे तुम्ही इथे आता गोळा घेऊ शकता. आज मी mathri जी आहे ना खूप अशी जाडसर अशी नाही बनवत आहे, अगदी म्हणजे की जशी पराठ्याची थिकनेस असते ना त्या थिकनेसची मी mathri जी आहे ना बनवून घेणार आहे. पण जर तुम्हाला जर जाडसर अशी जर mathri आवडत असेल आहे ना तर ही जी पोळी लाटतोय ना ती भाकरीच्या थिकनेसची अशी ना तुम्ही लाटून घ्यायची, कारण की जरी ही जाडसर आपण जरी लाटून घेतली आणि जाडसर अशी जरा mathri जी आहे बनवून घेतल्यात तरी त्या देखील तितक्याच खुसखुशीत बनवून तयार होतात. मी इथे जशी पराठ्याची थिकनेस असते ना त्या थिकनेसची ही जी आहे ना पोळी लाटून घेतलेली आहे बघा.
ह्या थिकनेसची आता इथे मी पोळी जी आहे ना लाटून घेतलेली आहे. आता पुढे काय करते ना, एक डब्याचं असं गोल असं मी झाकण घेतलेलं आहे, जरासं असं त्याला मैद्यामध्ये असं घोळून घेते आणि याच्याने ना याची जी गोल आहे म्हणजे की मठरीचा शेप याला देणार आहे. आता आपण याचे जवळजवळ असे ना छान असे ना याचे गोल असे ना पाडून घेऊया, म्हणजे की सहज आपल्याला mathri जी आहे ना काढून घेता येईल आहे. आता तुम्ही मला म्हणाल की mathri बनवायची आहे आणि याला जसं आपण फोर्कने असं जे छिद्र असे आपण जो प्रिक ज्याला म्हणतो ते नाही करून घेतलं म्हणून, तर मी काय करते ना, एखाद वेळेला लक्षात राहिलं की पोळी लाटून घेतली त्याच वेळेला करून घेते, किंवा एखाद वेळेला लक्षात नाही राहिलं की असे जे शेप बनवून झाले की त्यानंतर असं फोर्क घेऊन त्याला असे प्रिक करून घेते. असं केल्याने काय होतं ना की जी mathri आहे ना ती फुगत नाही आणि अगदी छान अशी ना चपटी राहते. पुन्हा एक टिप म्हणजे अशी की जर आपण असे जर प्रिक करून घेतले नाही, फोर्कने जर असे प्रिक करून घेतले नाही ना तर ही अगदी पुरीसारखी टम्म अशी फुगते. त्यामुळे ही स्टेप अजिबातही स्किप करायची नाही आणि फोर्कने याला अशी ना प्रिक अशी करून घ्यायची. आणि आता ह्या बघा अशा प्रमाणे ना मी आता काही mathri अशी ना बनवून घेतली आहे. आता हे मी काढून घेते एका प्लेटमध्ये आणि इथे मी पुन्हा एक अशी पोळी लाटून घेतलेली आहे आणि पुन्हा एकदा याला अशी फोर्कने पहिलेच याला आता मी इथे असं प्रिक करून घेते आहे. ही स्टेप जसं की मी सांगितलं अजिबातही स्किप करायची नाही, नाही तर याची ना टम्म फुगलेली पुरी अशी ना बनवून तयार होते आणि छान अशी चापट जी mathri आपल्याला पाहिजे असते तशी बनवून तयार होत नाही. त्याचप्रमाणे मी इथे पुन्हा काही अशा ज्या mathriच्या शेप्स आहेत ना त्या बनवून घेतल्या आहेत. आता mathriच्या काही अशा मी बनवून घेतलेल्या आहेत आणि एका साईडला ना तेल तापायला ठेवलेलं आहे. आता मी तेल इथे जे आहे ना नीट असं ना पहिले तापून घ्यायचं आणि त्यानंतर तेल नीट असं तापून झालं की mathri सोडताना पहिले गॅस जो आहे ना कमी करायचा, नाहीतर काय होतं ना आपण एक एक करून ह्या तेलामध्ये mathri आपण सोडतो आणि जी सगळ्यात पहिले टाकलेली असते ना त्या ती अगदी ना बाकीच्या टाकून होईस्तोवर ना काय होते ना अशी ना करपल्या जाते. त्यामुळे कुठलाही तळण्याचा पदार्थ सोडताना गॅसचा फ्लेम पहिले कमी करायचा आणि सगळ्या वस्तू ह्या तेलामध्ये सोडून झाला की त्यानंतर वाटल्यास गॅसचा फ्लेम जो आहे ना आपण वाढवून घ्यायचा. इथे आता एक एक करून मी अशी तेलामध्ये जितकी मावेल तितकी अशी mathri मी आता इथे टाकून घेते आहे. आणि आता इथे अशी mathri टाकून झाली की आता काय करायचं आहे ना, मीडियम फ्लेमवरती मीडियम फ्लेमवरती आपल्याला ह्या ज्या mathri आहेत ना ह्या नीट अशा ना फ्राय करून घ्यायच्या आहेत. mathri तळताना एक गोष्ट लक्षात असू द्या की गॅसचा फ्लेम अगदीच मंद किंवा अगदीच हाय असा नको, अगदी मीडियम फ्लेमवरती आपल्याला जी mathri आहे ना तळून घ्यायची आहे. सुरुवातीची एखाद दीड मिनिट असा झाला की mathri आपण आता ना असं पलटून घेऊया, म्हणजेच की जराशी अशी बुडबुडे कमी झाले की मग mathri ना अशा आपण पलटून घ्यायची आहेत, म्हणजे की दोन्हीकडनं छान अशा ना नीट अशा तळल्या जातील आहेत.
mathriला छान असा ना गोल्डन रंग येईपर्यंत आपल्याला छान ही mathri जी आहे नीट अशी ना तळून घ्यायची आहे. आणि बघा अगदी छान आता अशा हळूहळू जे बुडबुडे आहेत ना आता अगदीच कमी व्हायला लागले आहे आणि याला रंग देखील अगदी असा परफेक्ट असा आलेला आहे. आता ही जी mathri आहे ना मी काढून घेते आहे. सांगितलेल्या प्रमाणात जवळपास अर्धा किलो अशी mathri जी आहे ना बनवून तयार होते. आता मी एका चाळणीमध्ये टिश्यू पेपर ठेवलेला आहे आणि त्यामध्ये ही जी mathri आहे ना काढून घेते आहे. आणि आता याला बरं स्टोअर कसं करायचं म्हणजे की जवळपास दीड ते दोन महिना ही mathri अशीच कुरकुरीत राहणार, याकरता पण मी पुढे आहे ना आता काही टिप्स सांगणार आहे. इथे आता सगळ्या mathri अशाच मी तळून घेणार आहे पुढे. आता इथे आता ना सगळ्या mathri मी तळून घेतल्या आहेत आणि तळून घेतल्यानंतर ना मी त्या चाळणीमध्ये ना नीट अशा ना पसरून थंड करून घेतल्या. थंड करून झाल्यानंतर हवाबंद डब्यामध्येच आपल्याला याला ठेवायचे आहेत आणि थंड करूनच त्या हवाबंद डब्यामध्ये आपल्याला ठेवायचे आहेत. आणि पुढे दाखवते बघा की किती कुरकुरीत आणि मस्त अशी खुसखुशीत अशी ही mathri बनवून तयार झालेली आहे. आणि अजिबात म्हणजे अजिबातही mathri ही जी आहे ना तेलकट होत नाही बघा. टिश्यू पेपरने तुम्ही त्याला कितीही पुसा तरी अजिबातही तेल यायला लागत नाही, म्हणजे अजिबात ही mathri जी आहे ना तेलकट होत नाही. तर मग जर आजची रेसिपी आवडली असेल तुम्हाला तर रेसिपीला जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. आणि हां, जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत Home Chef Recipes बघत राहा आणि ट्राय करत राहा.